गेली अनेक वर्ष टेलिव्हिजनवर आपल्या अभिनयाच्या जोरावर अभिनेत्री जुई गडकरीने तिचं स्थान टिकवून ठेवलंय. पुढचं पाऊल या मालिकेतल्या कल्याणी या पात्रातून ती घराघरात पोचली, तर आता ती tharla tar mag या मालिकेत सायली या पात्रातून घराघरात पोचते. सोशल मीडियावर ती नेहमीच ॲक्टिव्ह असून चाहत्यांसोबत ती प्रत्येक अपडेट शेअर करते. तर नुकतंच आस्क मी एनिथिंगमध्ये तिने चाहत्यांना काही प्रश्न विचारायला सांगितले. जुईला या आस्क मी एनिथिंगमध्ये बरेच अतरंगी प्रश्न विचारलेत. एका चाहत्याने तिला तिचं मानधन किती असा प्रश्न विचारलाय. त्यावर जुईने अगदी भन्नाट उत्तर दिले. सॅलरी किती मिळते मंथली या प्रश्नावर खर्च करून दोन पैसे हातात राहतील एवढी नक्कीच मिळते असं उत्तर तिने दिलंय. जुईचे हे उत्तर सध्या सगळीकडे गाजतंय. मानधना इतकंच कलाकार त्यांच्या भूमिकेसाठी मेहनती करतात. आजवर केवळ मेहनतीच्या जोरावर इंडस्ट्रीत ओळख निर्माण केलेली अभिनेत्री म्हणजे jui gadkari. आजवर जुईने केवळ मेहनत करून इंडस्ट्रीत नाव मिळवलंय. जुईला अभ्यासापेक्षा गाण्याची आवड होती. तिने कॉलेजमधला एक किस्साही शेअर केलाय. काय म्हणाली जुई पहा.
सो 58% कुठल्या चांगल्या कॉलेजला सायन्सला ॲडमिशन मिळणारच नव्हती.
हां.
सो त्यामुळे मी जास्त रडत होते 4 दिवस, कारण मला तेच व्हायचं होतं.
हं.
मूळ मेन प्रेम माझं प्राणी.
प्राणी.
त्यामुळे मी म्हटलं आता काय करायचं, असं तसं सगळं झालं. मग आई म्हणाली की ठीक आहे, कॉमर्सला घे ॲडमिशन.
हं.
माझ्या आईने कॉमर्स केलेलं होतं, त्यामुळे तिचं असं होतं की एक विषय तरी घरात माहिती असेल, सो कॉमर्सला घे ॲडमिशन.
हां.
आणि माझं असं झालं, आकडेमोड कोण करणार, 10वीत मला ढकलून पाठवलंय पुढे, तर कोण आता परत कोण कॉमर्स वगैरे.
<chuckles> हां.
आणि मला आर्ट्स सायन्स कॉमर्स काहीच नको होतं.
हं.
असा एक पॉईंट आला होता की मला नाहीच करायचं आहे काही.
हं.
आणि मग आईनी लिटरली बाबा पुता केलं की जा गं, जाऊ दे, घे ॲडमिशन कर.
हं.
आणि मग मी जायला लागले. बरं, माझं ॲडमिशन झालं CHM कॉलेजला कल्चरल कोटामधून, कारण माझ्याकडे गाण्याची सर्टिफिकेट्स होती.
ओके. हां.
कारण कुठल्याच फॅकल्टीमध्ये मला ह्या पर्सेंटला ॲडमिशन देणार नव्हतं CHM.
हं.
आणि मग नितीन आरेकर सर, त्यांच्यामुळे माझी ॲडमिशन झाली सर्टिफिकेट्स दाखवून गाण्याची.
हं.
आणि मग मी कल्चरल स्टुडंट म्हणून कॉलेजमध्ये जॉईन झाले. सो वर्षभर गाण्याचे कार्यक्रम करत होते, खूप गाण्याचे कार्यक्रम केले.
हं.
शेवटी एक दिवस माझ्या मराठीच्या मॅडम ज्या आहेत, सुचेता बेहेरे गोखले, त्यांनी बोलावणं पाठवलं की 503 नंबर कोण आहे, मला बघू तरी द्या.
हं, हं. हं, हं, हं. हं. हां.
कारण मी गेलेच नव्हते क्लासमध्ये.
<laughs> हां, हां.
मी दिवसभर गाण्याचे रिहर्सल्स करायचे, आमच्या मराठी डिपार्टमेंटला मी पडीक असायचे.
हं, हं.
आणि शेवटी त्यांनी बोलवलं की कोण आहे कोण ते तरी बघू द्या. आणि मग मी गेले क्लासमध्ये, मी त्यांना म्हटलं मी आहे वगैरे. तर ते बोलले तू येत का नाहीस क्लासला?
हं.
म्हटलं मला नाही आवडत मॅडम बसायला लेक्चरला.
हं.
आणि त्यांचं असं झालं की काय मुलगी आहे ही.
<laughs>
आणि मी म्हटलं नाही, मला इंटरेस्ट नाही वाटत, मी करीन अभ्यास, होईन पास.
हां. हं.
आणि मग त्यानंतर 11वीला मला 67% पडले.
ओके, जास्त होते जरा.
हां, 67% होते मला, पण मी फेल झाले होते.
हां. हं. का?
<laughs> कारण मला मॅथ्समध्ये 103 पैकी 3 होते. <laughs>
सिरियसली जुई? आई शप्पथ!
आणि म्हणजे ती एक तारीख असते बघ, मॅथ्स चेंज करून SP घ्यायचं, तर तीही तारीख निघून गेली होती.
बरोबर.
कारण मला माहीतच नसायचं ना कुठले सर्क्युलर्स लागत आहेत, काय नोटीस येत आहेत.
हां.
मी एवढी गाण्याचे कार्यक्रम करण्यात बिझी असायचे.
हां.
सो असं झालं, ओ शिट, आता आपण फेल झालो आहे, आता काय करायचं.
हं.
घरी दुखवटा.
की एवढा अभ्यास करणारी मुलगी इतकी हुशार, बघा फेल, आता कोणाला कसं आम्ही सांगणार किती टक्के पडले वगैरे.
हो. फेल झाली. हं.
माझं असं झालं की काय करावं, माझी तर हिंमतच नव्हती घरी जायची.
हं.
मग आरेकर सरच मला घरी घेऊन गेले. फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं ट्रेनचं, त्यात मला असं चिप्स दिले, ज्यूस वगैरे घेऊन दिला.
हं. हं.
बोले जुई पहिल्यांदा फेल झाली आहेस ना, आपण सेलिब्रेट करूया.
हां. अरे वाह!
<laughs>
तुम्हाला जुईची कोणती भूमिका जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.